पण मराठा आणि कुणबी एकच आहे असा GR काढा ते सरकारने काही मान्य केलं नाही, सगळे सोयऱ्यांचंही मान्य केलं नाही.
आणि सेलिब्रिटी
ह्या दोन मागण्या ह्या काही मान्य केल्या नाही. सरसकट मराठांना सरसकट कुणबी प्रमाणपत्र द्या, म्हणजे मराठा आणि कुणबी एकच आहे असं म्हणून ते मान्य केलं नाही. तरी सुद्धा आज परिस्थिती अशी आहे की मराठा समाजाला 3 प्रवर्गामधून आता आरक्षण मिळत आहे. म्हणजे एक EWS 10% जर का ज्यांच्याकडं SEBC आहे आणि राष्ट्रीय पातळीवरती लाभ घ्यायचा असेल आरक्षणाचा तर ते EWS 10% घेऊ शकतात. राज्याअंतर्गत SEBC 10% आहे. आणि आता हैदराबाद गॅझेट लागू केल्यावरती मराठवाड्यातल्या मराठ्यांना कुणबी होता येतं, म्हणजे त्यांना तर थेट सामाजिक आरक्षण मिळू शकतं आता मराठा कुणबी मराठा मराठा कुणबी प्रमाणपत्र घेऊन. तर मग एवढे लाड एका समाजाचे सरकार करतंय असाही मेसेज जातोय?
बिलकुल नाही. तुम्हाला एक सांगतोय मी, कारण दादांची मागणी तुम्ही जर पहिल्यापासून बघितली, ती एसीबीसीची नव्हती. ती घाईघाईत केलेला माझ्या दृष्टीने तो निर्णय आहे. आणि इथून मागचे सर्व निर्णय 2014चा ऑर्डिनन्स असेल, पृथ्वीराज चव्हाणजींच्या कार्यकाळामधला, त्यानंतरचा 2015चा जो माननीय मुख्यमंत्री तत्कालीन देवेंद्र फडणवीसजी असतील त्यांच्या कार्यकाळातला 2015चा ESBCचा ऍक्ट बघा, आणि देवेंद्र फडणवीस जे यांच्या दुसरा कायदा जो 2018ला त्यांनी आणला, 30 नोव्हेंबर 2018ला ECBC, हे तिन्ही कायदे कोर्टाने फेकून दिलेले.
नाही, 2018ला जो कायदा आणला, जो भलेही मुंबई हायकोर्टानं ग्राह्य मानला, टक्केवारी 16 वरनं 12-13% केली असेल SEBC ची, पण तेव्हा अधिकार नव्हता 102व्या घटना दुरुस्तीनी, तरी तो अंमलात आणला गेला आणि नंतर तो सुप्रीम कोर्टात त्याच कारणामुळे खऱ्या अर्थी तो फेटाळला गेला.
वैधानिक आरक्षण
कारण केंद्र सरकारच्या सॉलिसिटर जनरलनी सुद्धा असं प्रतिपादन केलं की राज्य सरकारांना 102व्या घटना दुरुस्तीनं एखाद्या समाजाला राज्याअंतर्गत आरक्षण देण्याचा अधिकारच नाही.
बरोबर. हायकोर्टात
मला या अनुषंगानंच विचारायचं आहे सर की SEBC 10% लागू आहे अशी भूमिका सरकार मांडत असताना सरकारने हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याचा GR जो काढला, याविषयी मनोज जरांगे पाटलांना मुंबईत येण्याआधी कल्पना होती का की असं काही आपल्या हातात देतील?
जी. मला प्रश्न परत जरा रिपीट करा, काय म्हणाले?
नाही, माझं असं म्हणणं आहे की हैदराबाद गॅझेटियर आम्ही लागू करू या संदर्भातली काही पूर्वकल्पना मनोज जरांगे पाटलांना मुंबईत येण्याआधी होती का?
नाही, अशी काय कल्पना असं असण्याचं कारण नाही. मनोज जरांगे पाटलांच्या भूमिका कधी बदललेल्या नाहीत आणि काही धोरणात्मक निर्णय घेऊन कधी ते निघाले नाहीत. गॅझेटियर लागू करा किंवा मराठ्यांना कुणबी आरक्षण द्या, ही त्यांची मूळ मागणी आहे. पहिली मागणी तुम्ही तपासून बघा. तेच आज केले त्यांनी. त्यांनी मागणी तुमचं मी निघणार आहे किंवा ECBC झालाय म्हणून नाही, त्यांची ECBC करा असं बिलकुल मागणी नव्हती. त्यांचं 50%च्या आतील, त्यांची 50% च्या आतील आरक्षणाची मागणी होती.
नाही, त्यांची मागणी नव्हतीच ती. एसईबीसीची मागणीच नव्हती. पण सर, ओबीसीतून मराठ्यांना आरक्षण देणार नाही हे सरकारने स्पष्ट केलंय. हैदराबाद GR जो आहे की बाबा ज्यांच्या नोंदी असतील तर त्यांचा तो अधिकार आहे 2017च्या GR नुसार, आणि नोंदी सापडल्या तर त्याचं सुलभीकरण केलेलं आहे. जसं आता बघा हैदराबाद गॅझेटियरनी काय काय होणार आहे सर, आणि तुम्ही त्याच्यात मला आणखीन जास्त हे द्या. एका गावात एक जरी कुणबी नोंद सापडली तरी गावातल्या बहुतेकांना त्याचा फायदा होणार आहे, कारण 1901च्या आधी एखादा जो कुटुंबातला पुरुष असेल त्याची नोंद सापडली तर काळाच्या ओघामध्ये आज नाही म्हटलं तरी 60-80 जणांचं कुटुंब एकापासून झालेलं आहे, तर त्याचा एक फायदा.
बरोबर. बरोबर. बरोबर.
आणि आता गाव समिती शिफारस करू शकते नातेवाईकांनी प्रतिज्ञापत्र लिहून दिल्यावर ओबीसी प्रमाणपत्र हे मिळणार आहे. महत्वाचं म्हणजे या हैदराबाद गॅझेटियरमध्ये 1881 ते 1901 पर्यंतच्या काळामध्ये साधारण एखाद्या गावात कुणबी आहेत इतकीच नोंद आहे किंवा घर क्रमांकावर कुणबी नोंद आहे, काही नोंदींची माहितीच नाही किंवा नोंदी अर्धवट आहेत.
बरोबर.
पण आता हे गॅझेट लागू झाल्यामुळे ओबीसी प्रमाणपत्र हे मिळू शकतं आणि त्याची पडताळणी ही होऊ शकणार आहे.
बरोबर. हे पहिल्यांदा घडलंय. हे पहिल्यांदाच घडलंय.
हा हे पहिल्यांदा घडलेलं आहे. म्हणजे सरकार असं मानतंय की ज्यांच्या नोंदी असतील त्यांचा अधिकार आहे ओबीसी आरक्षण मिळवण्याचा.
हं. नाही, तुम्ही नीट बघा. भूधारक, भूमिहीन, शेतमजूर, बटाई अशा व्यक्तींना ज्यांनी याचा व्यवसाय किंवा ह्या पद्धतीचा व्यवसाय तिथे केलेला आहे आणि रायडर आहे 13/10/1967.
हम्म हम्म हम्म
त्यांच्याकडे कुठला पुरावा नाही. हे दोन महत्वाचे रायडर आहेत. तुमचा माझ्याकडे नाही, पण यामध्ये आपण बसतोय. हे जर मला एखाद्या गावातल्या माणसाने सांगितलं, विषय संपला. मी फारच मागे गेलो.
आणि सगळे सोयऱ्यांचं मान्य केलं नाही पण नाते गोते लिहिलेले आहेत, त्याचा काय परिणाम होणार?
नातेसंबंध.
नातेसंबंध होय,
होय, त्याच्यामध्ये नातेसंबंधाचा परिणाम होणार. त्याच्यामध्ये तुमच्या घरामध्ये
पण मग ते सगळ्यांचंच ना, पितृसत्ताक पद्धतीने सगळेच,
हो, सगळेच. कुळ, गावातील कुळ, गावातील गावातील असं त्यांनी शब्द वापरलाय बघा.
सोयरे नाही. हो, गावातील वापरलेला आहे.
शब्द असा हो, गावातील कुळ, गावातील, एक मिनिट हं. तो असा वापरलाय.
हम्म
गावातील दावा करणाऱ्या व्यक्तीच्या गावातील, कुळातील, नातेसंबंधातील व्यक्तींना कुणबी जातीचे प्रमाणपत्र मिळाले असल्यास व दावा करणारी व्यक्ती हा त्याच्या नातेसंबंधातील कुळातील असेल तर नातेसंबंध, he has to prove his relation.
हम्म हम्म हम्म
आणि तसं ॲफिडेव्हिट त्या व्यक्तीने दिलं तर विषय संपतो. तो पुरावा ग्राह्य धरावा.
म्हणजे मराठवाड्याच्या बाबतीत बऱ्यापैकी न्याय झाला हैदराबाद गॅझेटियर लागू करण्याच्या GR मुळे, हा विषय झाला.
प्रश्नच नाही. आणि साताऱ्याचं हो, साताऱ्याची दुसरी मागणी.
आणि साताराच्या बाबतीतला मार्ग सुकर झालेला आहे.
सुकर झाला, त्यांनी कबूल केले. ते कबुली घेऊनच उठले.
मग मुंबई प्रांताचं गॅझेटियर लागू करण्याची मागणी का सोडली?
हां, मुंबईची काय?
मुंबई प्रांताचं गॅझेटियर लागू करण्याची सुद्धा मागणी होती मनोज जरांगे पाटलांची, ती का सोडून दिली?
सोडून नाही दिली. त्यांची मागणी आहे.
हा हा
ज्यांना घ्यायचा आता विषय असा आहे, ज्यांना तिथं अर्ज करून घ्यायचं ते घेतील. ज्यांना मराठा म्हणून राहायचं ते राहतील. नारायण राणेसारखे आहेत तिथे बरेचसे असे लोक आहेत, दरेकरजींसारखे, जे प्रस्थापित आहेत, ज्यांना या आरक्षणाची गरज नाही, त्यांना मराठा म्हणून राहायचंय. इथं तुम्ही अर्ज केल्यावर हे सगळं तुम्ही नीट बघा, तुम्ही नीट वाचा.
हो, नाही नाही, देवेंद्र फडणवीसांनी एक बाब स्पष्ट केली काल.
सगळ्यात मोठा नाही, नाही सर, एक मिनिट.
ते म्हणे कोण्या समाजाला, जातीला किंवा वर्गाला आम्ही ते दिलेलं नाहीये, व्यक्तीला आम्ही सांगितलंय की तुम्ही अर्ज करा, म्हणजे मग तुम्ही जर का पात्र असाल, नोंदी असाल, नोंदणी तुमची असेल, नोंद असेल, तर तुम्हाला ते प्रमाणपत्र मिळेल.
हं. बरोबर. अर्ज करणाऱ्या व्यक्ती, दावा करणारा, दावा करणारा. बरोबर आहे. दावा करणारा व्यक्ती. तो काय भारताचा नागरिक नाही का?
दावा करणारी व्यक्ती.
हां, तो काय भारताचा नागरिक नाही का? मला सांगा ना तुम्ही. हां?
बरं, ठीक आहे. नाही नाही सर, आता हे सगळं क्लिअर झालंय.
तुमचं तुमचं
मला पुन्हा तोच प्रश्न विचारायचा आहे की जर का या GR ची अंमलबजावणी नीट झाली नाही, जसं आश्वासन दिलंय लिखित स्वरूपात GR काढून शासन निर्णय घेऊन, पण उद्या अंमलबजावणी नीट झाली नाही तर manoj jarange patil पुन्हा मराठा बांधवांसह मुंबईत येऊ शकतात?
बरोबर. का नाही? त्यांनी सांगितलंय. यांनी जर काही चाळे केले, शब्द त्यांचे बघा, कालचा व्हिडिओ काढून बघा. मी तर मागं होतो.
हा
कारण माझं काम आहे कोर्टात लढायचं.
हा
माझं काम स्टेजवर यायचं नाही. त्यांनी सांगितलं, बोलवलं तेव्हाच जायचं.
हा
उगाचच जायचं, फोटो काढायचं ते काम माझं नाही.
हा
माझं काम मला ते जास्त ऐकायला आलं नाही. मी पाहिलं नाही. दिवसभर थकलेलो होतो. 8 दिवस पूर्ण थकलेलो होतो.
हम्म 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 हम्म
काय यांचं म्हणजे त्याला नंतर तुम्हाला पर्सनल भेटल्यावर सांगेल काय-काय करावं लागलं.
हम्म.
जाऊ द्या.
पण आज मग मनोज जरांगे पाटलांसोबत जे काही कायदेविषयक काही तज्ज्ञ होते, कालच एकानं हुज्जत घातली, योगेश केदार नावाचा, आजही त्यांनी पत्रकार परिषद घेतली की या GR नुसार काहीच फायदा होणार नाही.
हं, हं.
तुमचं मत काय?
ते आता मुख्य माझ्या दृष्टिकोनातून ते एका विशिष्ट गटाचे एक संशोधक आहेत आणि त्यांचं संशोधन करायला मला थोडासा वेळ लागेल.
हम्म.
ते का असं करतायत?
बर.
त्यांना काय नेमकं साधायचंय? हे सगळ्यांना दिसलेलं आहे.
पण जसं मनोज जरांगे पाटलांनी समाधान व्यक्त केलंय या GR वर, तसंच समाधान त्यांचे वकील म्हणून तुम्ही करताय?
हो, का नाही करू? का नाही करू? मी वाचण्यावर आणि त्याच्या शब्दांवर भर देतो. त्यांना काय त्याचे ग्रह आहेत. त्यांनी समोर विचारलं, मांडा. मी विचारलं त्यांना, तुम्हाला याच्यात काय बाधा वाटते सांगा. त्यांनी पात्र हा शब्द काढलेला.
बरं सर, सरकार म्हणताय की मराठा आणि कुणबी एक नाहीयेत.
खरंच मराठा आणि कुणबी एक आहेत हे सिद्ध करणं महाकठीण आहे.
नाही, पण आपण का आपल्याला जे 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 मार्ग दिलेले आहेत कुणबी मिळण्याचे, आपण त्यात का भांडायचे? ज्या ज्या गोष्टीत आपल्याला सुकर आहे, ज्या ज्या गोष्टी आपल्याला समाजाला मारून त्यात भांडत का बसायचं? आणि तुमच्याच लोक नाही, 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 तुम्ही नाही, नाही, एक मिनिट, एक minute.
म्हणजे तुम्हाला असं म्हणायचं EWS 10%चं EWS 10% राष्ट्रीय पातळीवर घ्या, SEBC 10% घ्या, किंवा आता मराठवाड्यातले जे आहेत त्यांनी GRच्या माध्यमातून घ्या, पण घ्या, भांडत बसू नका.
असं आहे असं आहे, SEBC जे आहे ते जाधवजी तुमची आणि जरांगे पाटलांची आणि कोणत्याच मराठ्याची मागणी नाही.
हा,
त्याचं काय म्हणणं आहे, आम्ही कुणबी आहोत, आम्हाला कुणबी प्रमाणपत्र देऊन आम्हाला तुम्ही जात प्रमाणपत्र देऊन आम्हाला अनुषंगिक लाभ द्यावे. आम्ही असं कुठेच
तर शेवटचा प्रश्न विचारतोय, हा जो कालचा हैदराबाद गॅझेटियरचा GR आहे याला आता हायकोर्टामध्ये चॅलेंज करण्याची भाषा होते आहे.
हं,
तसं जाहीरपणे सांगितलं जात आहे की आम्ही आता याला हायकोर्टात चॅलेंज करू आणि हायकोर्टात हा टिकत नाही.
हं, हं. काही राजकीय पक्षांचे काही ठराविक वकील कशा-कशा पद्धतीने तिथे 2014 पासून किंवा यापूर्वी हे हाणून पाडण्याचा प्रयत्न करत आहेत. आम्ही या गरीब समाजाच्या, या फाटलेल्या अशा शेतकऱ्याच्या या हे जे आशय आहे किंवा आशा आकांक्षा आहे, या शिवण्याचं आम्ही काम केलेलं आहे. दादांनी केलं आणि आमच्यासारख्या मी म्हणणार नाही, आमच्यासारख्या बऱ्याच 150-200 वकिलांनी, प्रामाणिक वकिलांनी ते दाखवून दिलेलं आहे. 2018ची लढाई आम्ही जिंकलो, आम्ही एकत्र आलो, आम्ही हे बघितलं, अरे हा सही करणारच फुटतो, सहीलाच येत नाही. मी आता नाव सांगत नाही, पुण्याचा एक ग्रस्त आहे, फार मोठा अभ्यासक आहे, नाही आला सहीला. नंतर कळाला, नाही नाही स्टे लागेल राजे. अरे तू लढ ना, घाबरतो कशाला? तू माहिती घेऊन असं कसं म्हणतो स्टे लागेल? ते आम्हाला माहिती, त्यांच्या बोलण्यावरून दिसत होतं स्टे लागेल हे ते. 2021 ची गोष्ट सांगतो, 20-21. पण आता <laughs> जाऊ देत, ते अनुभव आमच्यासाठी एक काय म्हणतो आपण त्याला, एक शिदोरी आहे. आणि ह्या अभिसरणामध्ये मनोज दादांसारखा एक खरडा नेता, एक प्रामाणिक नेता या समाजाला मिळाला, ही आमची जमेची बाजू आहे. लक्षात घ्या, ही आमच्या जमेची आणि आपली सगळ्यांच्या जमेची बाजू.
यस, manoj jarange patil हा खरंच एक वेगळा फिनॉमिना महाराष्ट्रानं बघितला आहे की तो मॅनेज होत नाही, तो स्वतःला मॅनेज करू देत नाही, तो सर्वांशी फटकळ वागतो आणि माझ्या समाजासाठी मी लढतोय हे समाजातल्या सर्वांना त्यांच्याविषयी तसा विश्वास आहे की ते स्वतःसाठी नाही तर आपल्यासाठी लढतायत.
देशानं. बरोबर,
हे एवढं सोपं नाही इतक्या कमी वेळामध्ये ही पुण्याई गाठीशी जमा करणे.
बरोबर आहे. अहो, एका कॉलवर 2 आणि 3 कोटी लोक येतात. जा बरं तुम्ही, ट्रक भरावा लागतोय ना, मोजतात ते. हा घे 500 आले का तुझ्याकडे, तू चढ बरं. तिथे जेवण आहे, पाणी आहे, रस्ता सगळे देतात, सगळे लाड. तसं काही नाही. यायचं ये, तुझं टिंब टिंब घाल, यायचं ये, डिझेल घाल, नाही तर काय घालायचं ते घाल, तू ये बाळा. दादांचं असं आहे, फाटका तुटका माणूस तो त्यांचा, आणि त्या ईर्षेनेच लोक येतात, स्वतःच्या ईर्षेने आलेले.
3 दिवस
मुंबईनं सर 5-6 दिवस हे सगळं अनुभवलं आणि मुंबई कोंडी झाली ज्या पद्धतीने मुंबईकरांची, त्यावरनं प्रसारमाध्यमांमधून असेल किंवा जे एलिट वर्ग आहेत, उच्चभ्रू आहेत, जे त्यांनी सुद्धा टीका केली या ना त्या माध्यमातून, पण आंदोलन झालं आणि शेवटी ते यशस्वी झालं म्हणायचं.
हो. बरोबर आहे. घटनादत्त अधिकारी एक कोर्टाच्या तिन्ही ऑर्डरमध्ये शब्द आहे. संविधानिक आधार सर्वात महत्वाचं चिमणीला मी बऱ्याच वेळा वापरलाय शब्द. चिमणीचं चिवचिव जर तुम्ही थांबवलं तर तुम्हाला ह्या निसर्गदत्त अधिकार जो आहे तो कसा मिळणार? त्याचा आनंद वेगळाच असतो. तो घ्या ना तुम्ही संविधानाने दिले.
मी तुम्हाला एक थेट प्रश्न विचारतो शेवटचा, सरकार जिंकलंय की manoj jarange patil जिंकले?
जी. माझ्यासारखा तुमच्यासारखा गावातून आलेला फाटका तुटका माणूस मनोज दादांनी जिंकून दिला आणि मनोज दादा संघर्ष योद्धा मनोज दादा जिंकलेत.
ठीक आहे.
गरीब मराठा जिंकला, गरीब कुणबी जो स्वतःला कुणबी म्हणून घेतो तो मराठा जिंकलेला आहे. त्याला इथे म्हणजे या 5-6 जिल्ह्यामध्ये न्याय मिळण्याचा मोठा मार्ग मोकळा झालेला आहे. एवढं मी शाश्वत पद्धतीने सांगतो. ते चॅलेंज होईल नाही होईल ते नंतरचा भाग आहे.
येस.
अशी संघर्ष आमच्या वाटेला
आणि चॅलेंज कोणी केलं तर लढायची तयारी तुम्हा सगळ्यांची आहे.
लढणं हाच आपला धर्म आहे.
सरकारलाच लढावं लागेल, म्हणजे सरकारनं जीआर काढला तर सरकारलाच लढावं लागेल.
हा तो शब्द घेतलाय, तो शब्द घेतलाय. जसं एसीबीसी आजपर्यंत त्यांनी वेगळ्या मार्गाने टिकवलंय किंवा ते टिकवायचा प्रयत्न तिथे करतायत, त्यांची जबाबदारीच आहे.
आणि जीआर काढण्याचा अधिकार सरकारचा आहे, सरकारच्या विभागाचा आहे, सामाजिक न्याय विभागाचा.
बरोबर. दुसरा कोणाचाच नाही, दुसरा कोणाचाच नाहीये,
आणि याच्यात आरक्षणाच्या मर्यादेचं उल्लंघन पण झालेलं नाहीये.
बिलकुल नाही.
ओके.
तुमचा संविधानिक मार्ग मोकळा केलाय त्यांनी.